नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
मित्र मित्र मिळून आज, अहो मित्र मित्र मिळून आज प्रोग्राम हा चांगला, प्रोग्राम हा चांगला. अरे तुमच्यासाठी आकटीमध्ये कवळा हुरडा भाजला, तुमच्यासाठी आकटीमध्ये कवळा हुरडा भाजला, तुमच्यासाठी आकटीमध्ये कवळा हुरडा भाजला. अरे मित्र मित्र मिळून आज, अहो मित्र मित्र मिळून आज प्रोग्राम हा चालला, प्रोग्राम हा चांगला. अरे तुमच्यासाठी, माझ्या मित्रासाठी, अरे मित्रासाठी आकटीमध्ये कवळा हुरडा भाजला, मित्रासाठी आकटीमध्ये कवळा हुरडा भाजला, या मित्रांसाठी आकटीमध्ये कवळा हुरडा भाजला.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.